मग कोळीच फवार घ्यायचा का?
हां, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहे कोळीची सुरुवात कशी होते. हे जे पानावर हलके हलके ठिपके दिसते पांढरे, हे पिवळ्या कोळीचे येण्याचे लक्षणं आहे. हे अंडे घालत आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसात, आठवड्याभरात हे सर्व दूर दिसतील आणि सुरू झाले असेल दिसायला, पण
हॅलो. हा.
हे पुढच्या 6 ते 7 दिवसात नुकसान करायला सुरू करेल.
ते गेलाय तिकडे पेरायला, त्याचा तिकडून फोन येतोय.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी थोडं बारीक लक्ष देऊन आपल्या बागेमध्ये चेक करावं की नवीन नवतीच्या पानावर जे ह्या वर्षी आलेली आहे, या जूनला तयार झालेली आहे, त्या पानावर असे टिपके दिसते का? आणि जर असे दिसत असेल तर पुढच्या फवारणीमध्ये आपला स्प्रे हा कोळीचा 100% राहिला पाहिजे. एकदम हलकीशी सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळं बारीक लक्ष देऊन सर्व शेतकऱ्यांनी बघावं बागेमध्ये की आपल्या बागेमध्ये असे ठिपके दिसते का. जर दिसायला सुरुवात झाली असेल तर पुढच्या 2 ते 3 दिवसात तुम्ही स्प्रे घेणे गरजेचं आहे. धन्यवाद.